सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. मार्च दोन हजार तेवीसची ही प्रश्नपत्रिका आहे. विषय मानसशास्त्र, वेळ तीन तास आणि ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला की यावर्षीचा पेपर तुम्हाला खूप सोपा जाईल. चला तर सूचना पाहूया काय आहेत, वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. आणि तिसरी महत्त्वाची सूचना, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पृष्ठावर करावा. ही सूचना सर्व विषयांना वापरायची. नवीन प्रश्न नवीन पानावर घ्यायचा आहे, म्हणजे प्रमुख प्रश्न असतो अ एक दोन तीन चार असे जे क्रमांक असतात, प्रमुख प्रश्न नवीन पानावर घ्यायचे. चला तर पाहूया बोर्ड प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीसची, मार्च दोन हजार तेवीसची ही प्रश्नपत्रिका आहे. नमुना म्हणून सराव म्हणून ही सोडवा. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि वहीवर सोडवा. उपलब्ध वेळेनुसार मी लवकरच याची उत्तरपत्रिका पण देईल. प्रश्न पहिला आहे. प्रश्न पहिला एकूण वीस गुणांचा आहे. त्यातला अ प्रश्न आहे तो पाच गुणांचा आहे. अ प्रश्न पाहूया. कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करून लिहा. इथे लक्षात घ्या, सूचना दिलेली आहे विधाने पूर्ण करून लिहा, म्हणजे फक्त उत्तराचा शब्द न लिहिता पूर्ण विधान लिहायचं, त्यात उत्तर लिहायचं, उत्तराखाली दोन रेषा मारायच्या पेन्सिलने आणि एक ओळ सोडून पुढचं विधान लिहायचं. एक, आत्मपरीक्षण पद्धतीचा अवलंब टिंबटिंब यांनी केला. पर्याय आहेत William Wundt, Carl Rogers, doctor Sigmund Freud. दोन, मानसिक वयाची संकल्पना सर्वप्रथम टिंबटिंब यांनी मांडली. पर्याय अल्फ्रेड बिने, वेशलर, स्टर्न. तीन, वाक्यपूर्ती चाचणी टिंबटिंब मापन करते. पर्याय व्यक्तिमत्वाचे, बुद्धिमत्तेचे, अवधान कक्षेचे. चार, टोलमन हे टिंबटिंब अध्ययनासाठी ओळखले जातात. पर्याय निरीक्षणात्मक, अनुकूलन, बोधात्मक. पाच, मानसिक आरोग्यासाठी प्रथमोपचार घेताना टिंबटिंब मदत घ्यावी. पर्याय मित्राची, शिक्षकाची, व्यावसायिक तज्ज्ञाची. पाच गुणांच्यासाठी पाच आहेत, पर्याय निवडा. स्क्रीनशॉट काढून घ्या. ब प्रश्न आहे, खालील अ व ब गटातील शब्दांच्या योग्य जोड्या लावायला पाच गुण आहेत. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये दिलेला आहे मानसशास्त्र, व्यक्तिमत्व, कॅनन आणि बार्ड, भ्रांती, सजगता. आणि ब गटामध्ये जागरूक अवस्था, नैसर्गिक शास्त्र, परसोना, भावनांचा सिद्धांत, सामाजिक शास्त्र, छिन्नमनस्कता. पाच गुणांच्यासाठी पाच जोड्या लावायच्यात.
प्रश्न क्रमांक पहिल्यातलाच क आहे. खालील विधाने बरोबर आहेत की चूक ते लिहा. पाच गुण. चूक की बरोबर लिहायचे फक्त. एक, आशिषने संजयवर अध्ययनाचा प्रयोग केला तर या प्रयोगात आशिष प्रयुक्त आहे. दोन, रोहनचे मानसिक वय आठ आणि शारीरिक वय दहा आहे, म्हणून रोहनच्या बुद्धिमत्तेचा स्तर सामान्यांपेक्षा जास्त आहे. तीन, संगीतकाराला अचानक प्रकाश चमजावा चमकावा तशी गाण्याला चाल सुचली. सर्जनशील विचार प्रक्रियेत याला प्रदीपन म्हणतात. चार, सायलीने शिथिलीकरण तंत्राचा वापर केल्यास तिला राग व्यवस्थापनाला मदत होईल. पाच, आधार देणे, माहिती पुरवणे हे मानसिक आरोग्यासाठीच्या प्रथमोपचाराचे कौशल्य नाही. चुकी बरोबर लिहायचे फक्त पाच गुणांच्यासाठी पाच. प्रश्न पहिल्यातलाच ड आहे. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुण आहेत. पाच प्रश्न सोडवायचे. एक, राजकीय मते, ग्राहकांची पसंती अशा विषयावर माहिती गोळा करण्यासाठी सर्वसाधारणपणे मानसशास्त्राची कोणती पद्धत वापरतात? दोन, रोगाचे निदान करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या यंत्रामध्ये कोणत्या प्रकारच्या बुद्धिमत्तेचा वापर केला जातो? तीन, विद्यार्थ्यांनी प्राचार्यांची मुलाखत घेताना प्राचार्यांच्या प्रतिसादानुसार ऐनवेळी प्रश्न वाढवले. विद्यार्थ्यांनी मुलाखतीचा कोणता प्रकार वापरला? चार, एखाद्या वस्तूबद्दल वाटणारी अकारण भीती म्हणजे काय? पाच, सकारात्मक मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची प्रत्येकी पस पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. कोणतेही पाच सोडवायचे, सात दिलेले आहेत. दहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, लवचिकतेचे कोणतेही दोन घटक स्पष्ट करा. दोन, वृत्तेतिहास पद्धती तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तीन, भावनिक बुद्धिमापन म्हणजे काय? चार, प्रधान गुणविशेष म्हणजे काय ते सांगून तुमच्या व्यक्तिमत्वातील एका प्रधान गुणविशेषाचे नाव लिहा. पाच, सामान्य चिंता विकृतीची तुम्हाला जाणवणारी लक्षणे लिहा. सहा, अवसाद किंवा खिन्नता विकृतीची लक्षणे लिहा. सात, आनंद निश्चित करणारे तुम्हाला जाणवणारे कोणतेही दोन घटक स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील बाबींवर प्रत्येकी पन्नास ते साठ शब्दात टिपा लिहा. कोणतेही चार सोडवायच्या सहापैकी आणि बारा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण. एक, शास्त्राची कोणतीही तीन वैशिष्ट्ये. दोन, अवधान विभाजन. तीन, भावनिक अनुभवातील शरीरांतर्गत व बाह्य बदल. चार, आघात पश्चात तणाव विकृती. पाच, मानसिक आरोग्यासाठीच्या प्रथमोपचारातील अडथळे. सहा, तर्कसंगत व्यक्तीची कोणतीही तीन वैशिष्ट्ये. सहापैकी चार सोडवायचेत, बारा गुण.
प्रश्न क्रमांक चौथा, खालील उदाहरणावर आधारित प्रश्नांची केवळ शब्दात उत्तरे लिहा. कोणतेही चार सोडवायचेत, आठ गुण, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, सरिताने आपल्या मुलाच्या जन्मापासून तो दहा वर्षाचा होईपर्यंत त्याच्या शारीरिक भाषिक विकासाच्या नोंदीचा एक तक्ता तयार केला. हा तक्ता तयार करताना सरिताने मानसशास्त्राची कोणती अभ्यास पद्धती उपयोगात आणली? दोन, सुजाता कंपनीतील वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करते, तसेच तिच्या हाताखालील कर्मचाऱ्यांकडून सहकार्य प्राप्त करून घेण्याची क्षमता ठेवते. सुजातामध्ये कोणत्या प्रकारची बुद्धिमत्ता अधिक प्रमाणात आहे? तीन, सलोनी एकाच दृष्टिक्षेपात सात ते आठ उद्दीपकांकडे सहज लक्ष देऊ शकते, तसेच पोस्टाचे पिनकोड सहजपणे लक्षात ठेवते. सलोनीचे हे वर्णन अवधानाच्या कोणत्या अंगाचे आहे? चार, महाविद्यालयाच्या आवारात दुचाकी कोणी कुठे लावावी याबाबत मित्रांमध्ये चर्चा सुरू असताना शैलेशच्या आवाजाचा स्तर वाढला. तो आक्रमक झाला. मित्राच्या अंगावर धावून आला. या प्रसंगात शैलेश कोणती मूलभूत भावना अनुभवत असेल? पाच, विहान गेली अनेक वर्ष अतिप्रमाणात मद्यपान करतो. त्याचे कोणत्याही कामात लक्ष लागत नाही. मद्यपान थांबवण्याचे वारंवार प्रयत्न करूनही त्याची समस्या कमी होत नाही. ही लक्षणे कोणत्या मानसिक विकृतीची असावीत? सहा, तोक्ते वादळामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले असतानाही कष्ट करून पुन्हा परिस्थिती पूर्ववत करता येईल असा विश्वास हनुमंता बाळगतो. हनुमंताच्या वर्तनातील सकारात्मक गोष्ट कोणती? सहापैकी चार सोडवायचेत आणि आठ गुण आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील संकल्पना पंचवीस ते तीस शब्दात स्पष्ट करा. कोणत्याही पाच सोडवायच्या, सातपैकी दहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, शून्याच्या वरील जीवन. दोन, सतसत विवेक बुद्धी. तीन, निरीक्षणात्मक अध्ययन. चार, भाषिक गैरवर्तन. पाच, इंटरनेटचे परावलंबित्व. सहा, निपक्षपातीपणे ऐकणे. सात, शारीरिक लवचिकता. सातपैकी पाच सोडवायचे, दहा गुण. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रत्येकी ऐंशी ते शंभर शब्दात लिहा. दहा गुण. तीनपैकी दोन सोडवायचे, म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. एक, समस्या परिहाराच्या पायऱ्या स्पष्ट करा. मुद्दे: समस्या ओळखणे, पर्यायी उपाय शोधणे, एखादा पर्याय निवडणे, पर्यायाची अंमलबजावणी करून पाठपुरावा करणे. दुसरा प्रश्न, भावनिक सुदृढतेचे तुम्हाला होणारे लाभ स्पष्ट करा. मुद्दे आहेत ताणाशी समायोजन, उच्च स्वनियमन, कार्यक्षमता विकास, जीवनविषयी समाधानी वृत्ती. तीन, मानसिक विकृतीचे निकष स्पष्ट करा. मुद्दे आहेत चिकित्सालयीन लक्षणे, मनस्ताप व अक्षमता, कार्यात्मक बिघाड, तीव्र ताणकांना दिली जाणारी सर्वसामान्य अपेक्षित प्रतिक्रिया मानसिक विकृतीचे लक्षण मानले जात नाही.
प्रश्न क्रमांक सातवा शेवटचा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे सविस्तर उत्तर दीडशे ते दोनशे शब्दात लिहा, दहा गुण. दीर्घोत्तरी प्रश्न. एक, बुद्धिमापन चाचण्यांचा इतिहास सविस्तर लिहा. दोन, व्यक्तिमत्वाची व्यक्तिमत्व मापनाची विविध तंत्रे स्पष्ट करा. दोनपैकी एक लिहायचा, दहा गुण. धन्यवाद. अशा प्रकारे आपण ही प्रश्नपत्रिका पाहिली आहे. लवकरच याची उत्तरपत्रिका देखील मी पोस्ट करणार आहे. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही शुभेच्छा.